नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा खूप जबरदस्त भाग आहे आणि पुढील भागामध्ये सुद्धा आपल्याला जबरदस्त सीन पाहायला मिळणार आहे. तर आता Sayali, प्रतिमात्या आणि रविराज पुन्हा तो बावीस वर्षापूर्वीचा जो अपघात झाला होता तो सीन पुन्हा रिक्रिएट करत आहे. तर त्यासाठी ते आता पूर्णाजी, कल्पना वहिनी आणि प्रताप यांचा आता निरोप घेऊन तो सीन क्रिएट करणार असतात. त्यामुळे ते तिथून आता निरोप घेत असतात. आता सायलीला काही क्षण आठवत असतात जात असताना. ही तिघेही म्हणजेच प्रतिमात्या, Sayali म्हणजेच तन्वी आणि रविराज हे तिघेही आता तो सीन क्रिएट करण्यासाठी आता पूर्णाजीचा निरोप घेऊन जात असतात. त्यावेळेला सायलीला काही क्षण आठवत असतात की जो बावीस वर्षापूर्वी जे तन्वी निरोप घेत असते पूर्णाजीचा, त्यावेळेचे क्षण तिला आठवत असतात. अशा प्रकारे ते आता तिथून जात आहेत. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, इकडे Arjun पुरावे शोधण्याच्या मागे म्हणजे तन्वीच्या म्हणजेच Priya च्या मागे पाठोपाठ तिचा पाठलाग करत आहे आणि तिचा तिच्याकडून कसा पुरावे मिळेल ह्याच्यासाठी तो प्रयत्न करत आहे. तर आता Priya च्या पायात काच घुसलेली असते आणि ते काच काढण्यासाठी उजव्या पायात काच असते. त्यावेळेला Arjun तिचा पाय हातात घेतो आणि ती काच काढत असतो. म्हणजेच आता Arjun ला पुरावे मिळतील का काय हे आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर आता इकडे रविराज, प्रतिमात्या आणि Sayali म्हणजेच तन्वी हे तिघेही आता गाडीने म्हणजे फोर व्हीलरने जात आहेत आणि रविराज जोरात कार चालवत आहेत आणि तेवढ्यात प्रतिमात्याला मा प्रतिमात्या मागे वळून पाहते आणि तिला ते मागचे क्षण आठवतात आणि पटकन प्रतिमात्याची वाचा आलेली आहे आणि जोरात ती तन्वी म्हणून ओरडत आहे. तर आता सायलीला पण काही क्षण आठवत असतील का हे नक्की पाहण्यासाठी आपल्या Marathi साज चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं आपल्याला काहीतरी पुढील भाग पाहायला मिळणार आहे. नमो धन्यवाद.